अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार संकटात. रत्नागिरी: अवकाळी पाऊस आणि हवामानातील बदलाचा परिणाम हापूस आंब्यावर झाला आहे. मे महिन्यातील शेवटच्या टप्प्यातील आंब्यावर मोठा परिणाम झाला आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने आंबा बागायतदारांचे मोठे नुकसान झाले असून पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांना आंबा बागायतदार यांनी निवेदन दिले आहे. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या आंबा बागायतदारांना आर्थिक मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आंब्याची काय नेमकी परिस्थिती? कारण अवकाळी अवकाळी पाऊस पडलेला आहे, काय नेमकं?
ह्या वेळची परिस्थिती अशी आहे की आठ नऊ मेला मेला ना आठ नऊ मेच्या दरम्यान पाऊस दोन तीन दिवस सतत पाऊस पडला. त्याच्यामुळे फार पिकाचं, आंबा पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे. शेतकरी अडचणीत आहेत. आधीच आंबा कमी होता, त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा अ, गळून पडला. त्याच्यामुळे कीड पण त्याला आली. त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहेत. यावर्षी भयंकर नुकसान झालेलं आहे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्थानिक आमचे आमदार, पालकमंत्री आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायतदारांना, शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी त्यांनी मिळवून दिलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
शेवटच्या टप्प्यात नेमकं आंब्याचं काय स्थिती आहे?
शेवटच्या टप्प्यामध्ये जो आंबा होता तो ह्या पावसामुळे लवकर तयार झाला आणि का- काढून न झाल्यामुळे काही ठिकाणी तो गळून पडत होता.
पण एकंदरीत मार्केटची परिस्थिती बघितली तर
तुमची
होय.
अजूनही दर तेजीत आहे आंब्याचा, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, अजून दर तेजीत नाही. दर पंचवीसशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत चालू आहेत काय आणि दर पडलेले आहेत. त्याच्यामुळे काय झालंय की आंबा तयार झाल्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी फळमाशीचा त्रास झाल्यामुळे त्याच्यामध्ये कीड कीड आल्यामुळे आंबा खराब होतोय आणि त्याच्यामुळे गिरायक मार्केटमध्ये आंबा घ्यायला पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे हे दर सगळे खाली पडलेले आहेत.
किती पर्सेंटेजचा विचार केला तर या पावसाळी अवेळी पाऊस आणि एकंदरीत वाढता उष्मा किती टक्के नुकसान आंब्या झालं असेल?
हो.
एकूण क्षेत्र आंब्याचं किती आणि त्याच्यामध्ये साधारण किती टक्के नुकसान झालं?
क्षेत्र आता काय एवढं हे नाही, पण सांगतो मी तुम्हाला. पण त्याच्यामध्ये नुकसान म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस टक्केच्या वरती नुकसान झालेलं आहे आता आंब्याचं. आंबा खराब झाल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे हे नुकसान झाले आहे.
शासनाने काय करावं असं वाटतं तुम्हाला?
शासनाने आम्हाला शेतकऱ्यांना, बागायतदारांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी, असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांचं म्हणणं आहे.
मे महिन्यात अ, दोन दिवस आणि अ, यावर्षी आंब्याचं उत्पादन फार अ, कमी प्रमाणात होतं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आंबा उत्पादकांनी त्याच्यावरती अमाप खर्च करून अ, पीक अ, हाती आणण्याचा प्रयत्न केला आणि हाती आलं अ, थोड्या प्रमाणात आणि त्या अ, बदलामुळे एकच वेळ अ, कलमांना मोहर आला आणि मागाहून येतो त्या हवा अ, ह्याच्यामुळे बदलामुळं त्याच्यामध्ये मोहरच झाडांना आला नाही आणि त्याच्यामुळं पीक हे अत्यंत कमी आलं आणि तरीसुद्धा या पिकाला मिळायला पाहिजे होता तो त्या प्रमाणात मिळालेला नाही. आणि सातत्याने दर म्हणजे जसा आंबा वाढत होता तसे दर खाली खाली येत गेले आणि त्याच्यावरती होणारा जो खर्च आहे आणि येणारं उत्पन्न याचा मेळ अजिबात बसत नाही आणि त्याच्यामुळं आज सगळं सर्वसामान्य आंबा उत्पादक व्यापारी हे आर्थिक अडचणीत आलेले आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये ही बाब सातत्याने घडत.